17 जुलै रोजी शिवसेना पक्षप्रमुख व माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस असून त्यानिमित्त महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना दरवर्षी 17 जून ते 17 जुलै वृक्ष लागवड व संगोपन मास साजरा करते. शिक्षक आमदार श्री ज. मो. अभ्यंकर यांच्या प्रेरणेतून राज्यभर वृक्षारोपण प्रेरणा मास उपक्रम राबवला जात आहे. या उपक्रमाअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील देगाव येथील मॉ. मीनाताई ठाकरे प्रशाला, थोबणे प्रशाला सोलापूर, योगेश्वरी विद्यालय हिरर्स येथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्री रामचंद्र माळी, उपविभागीय कृषी अधिकारी, दीपकदादा माळी, चेअरमन, जिल्हा दूध संघ, सुनील जगताप, विठ्ठल वानकर, डॉक्टर राजेंद्र माने, आप्पासाहेब पाटील आदींच्या हस्ते वृक्षारोपण पार पडले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. तसेच शिक्षक सेना जिल्हाध्यक्ष प्रसाद मसरे, शहराध्यक्ष काशीनाथ माळगोंडे, भीमराया कापसे, संजीव कलशेट्टी, संतोष साठे, श्रीकांत शिंदे, मुजावर सर, बिडवे सर व इतर पदाधिकारी, शिक्षक, सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या पाठीमागं जे वृक्ष दिसतात आहे ती त्या गेटपासून आलेली ही जवळजवळ 20-25 झाडं 3 वर्षापूर्वी उद्धवसाहेब ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त आणि महाराष्ट्र शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष माननीय मुंबई शिक्षक आमदार जमो अभ्यंकर साहेबांच्या आदेशानुसार या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ते वृक्ष लावण्यात आले होते आणि त्याचं संवर्धनही या ठिकाणी श्रीयुत मसरे सर, आपले महाराष्ट्र शिक्षक सेनेचे जिल्हाध्यक्ष यांनी ते करून दाखवलेलं आहे. त्यासाठी खास आम्ही आज या ठिकाणी पाहण्यासाठी आलेलो आहे. शाळेचं नाव काय सर तुमच्या?
योगेश्वर विद्यालय.
योगेश्वर विद्यालय सोलापूर या ठिकाणी ही वृक्ष छान विद्यार्थ्यांना उपयोगी पडत आहेत. ज्या ठिकाणी काही ठिकाणी सायकल लावले आहेत, काही सावलींचा उपयोग त्यांना होत आहे अभ्यास करायला, बसायला, उठायला. अशा तऱ्हेनं याचा अभ्यंकर साहेबांनी दिलेला मंत्र हा अशा प्रकारे सोलापूर जिल्ह्यातील किमान 100 शाळांमध्ये या ठिकाणी आज फायदेशीर झालेला आहे. त्यामुळे अभ्यंकर साहेबांचं या ठिकाणी मी मनोमन अभिनंदन करतो आणि या ठिकाणी शिक्षकांनी आणखी ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये याही वर्षी 100पेक्षा अधिक शाळांमध्ये वृक्षारोपण, वृक्षसंवर्धनाचा विडा उचललेला आहे. त्यामध्ये आप्पासाहेब पाटील आहेत, माळगोंडेकर सर आहेत आणि इतर त्यांचे मान्यवर शिक्षक सेनेचे अन्य पदाधिकारी, सभासद आहेत. हे मोठ्या जोमाने या ठिकाणी काम करीत आहे आणि यांनी या ठिकाणी 27 जुलैपर्यंत 101 शाळांमध्ये वृक्षारोपण आणि वृक्षसंवर्धन करण्याचा मानस या ठिकाणी व्यक्त केला. त्याबद्दल मी या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.